मुघल सैन्याला हटवण्यासाठी हो मुघली प्रदेशात आपले लष्कर घुसून त्यांना सरळ हिंदवी निर्माण करून स्वातंत्र्य स्वातंत्र्याची ज्योत पेटवणाऱ्या शिवरायांना सोळाशे ऐंशी साली मृत्यू झाला या बातमीने खुश झालेला बादशहा औरंगजेब मराठा राज्याला संपवण्याची पहाडी गजना करून दिल्ली सोडून दक्षिणे जाणार होता शिवरायांच्या जा पाठोपाठ संभाजी महाराजांनीही स्वराज्याची घडी बिघडू दिली नाही परंतु दुर्दैवानं दगा करून औरंगजेबानं संभाजी महाराजांना पकडलं आणि हाल हाल करून मारलं त्यांच्या मुलाला

शिवशंभूचं स्मरण कायम मनात ठेवून बारा बहिणी मुघलांशी लढा तीव्र केला संताजी घोरपडे धनाजी जाधव कानोजी आंग्रे उदाजी चव्हाण बाळाजी बिसोला चंद्रसेन जाधव यांच्या मातब्बर सेनानींना एकत्र आणून तारा बहिणी शिवरायांच्या गरिमी देवाचा वापर करून मुघलांना पदोपदी धुवून चालली युद्धतंत्राच्या बाबतीत महाराजांच्याही एक पाऊल पुढे

पती सासू सासरे यांच्या निधनानंतर केवळ स्वधर्म आणि स्वराज्य यांच्या रक्षणासाठी ताराबाईंनी तिची इच्छाकांक्षांचा त्याग केला असते याची कल्पनाही करत नाही विचार करा ज्यावेळी ताराबाई औरंगजेबाशी टक्कर देत होत्या त्यावेळी आपल्या सैन्याला देला त्यांच्या जवळ ना कुठली बदले होती ना कुठल्या जहादिल्या होत्या म्हणूनच म्हणून अनेकात कवीने म्हटलं आहे झोपण्यात तुम्ही उभे ठाकले सशस्त्र गण किल्ले तोफान नाही पूर्ण उरले

संघर्षाच सामर्थ्याच आणि कर्तृत्वाच म्हणजे बदललेला ऐतिहासिक आणि प्रेरणादायी तसेच अक्षम दुर्लक्षित राहिलेला हा छत्रपती ताराबाईचा विषय इथं मांडण्याची संधी मला दिल्याबद्दल संयोजकांच्या